किती छान होतं रे आपलं नातं. कोणास ठाऊक कोणाची नजर लागली आपल्या नात्याला. उडून गेली ती स्वप्न, संपला राजा राणीचा खेळ, मोडली आपली कहाणी अर्ध्यावर. तुजवीन शून्य राहिले मी, अधुरी राहिले मी. ज्या क्षणी तुला वाटेल की हे नातं तोडण्याची वेळ आली आहे, तेव्हा स्वतःच्या मनाला हे एकदा जरूर विचार की हे नातं एवढा काळ का जपलं, का जपलं? मीच मूर्ख होतो जे तुला माझ्या आयुष्यातल्या प्रवासातला जोडीदार समजून बसलो. तू चालत तर माझ्यासोबतच होतीस, पण तुझे डोळे मात्र कुणाच्या तरी शोधात होते. इथं मी स्वतःला आठवतोय आणि लोक विचारत आहेत, विसरला का आम्हाला? आपल्याला चटके देणारे दिवे तर तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यापासून विझवताना वाचवलेलं असतं. साथ सोडणाऱ्यांना फक्त एक कारण हवं असतं, नाहीतर साथ देणारे मृत्यूच्या दारापर्यंत साथ देतात. पुन्हा भेटशील अशाच एका वळणावर, तेव्हा असेल तुला माझी आस, कळेल तुला खरं प्रेम होतं माझं, नव्हताय फक्त टाइमपास. या हृदयालाच माहीत आहे माझ्या प्रेमाची स्थिती, की मला जगण्यासाठी श्वासाची नाही, तुझ्या विश्वासाची जरूरत आहे. मला याचं अजिबात वाईट वाटत नाही की तू माझी झाली नाहीस. सुख तर त्या गोष्टीचं आहे की तू कधीतरी माझी होतीस. कधी आयुष्यात आलीस आणि कधी तुझी सवय झाली कळलंच नाही. एक एक दिवस जात होता आणि एक एक आठवण मनाच्या पटलावर तरंगून जात होती. कुणाला कितीही आपण आपलं मांडलं तरीही शेवटी ते परकेच ठरतात. जाऊ दे तिला, मला सोडून दुसऱ्याच्या मिठीमध्ये जाऊ दे. तसंही एवढं प्रेम करूनसुद्धा जी माझी झाली नाही ती दुसऱ्याची तरी कशी होणार? आपली काळजी करणाऱ्या माणसाला गमावू नका. एखाद्या दिवशी जागं व्हाल तेव्हा कळेल की तारे मोजण्याच्या नादात आपण चंद्रच गमावून बसलोय. जेव्हा आपली नखं वाढतात तेव्हा आपण नखं कापतो, बोटं नाही. त्याचप्रमाणे जेव्हा गैरसमजातून नाती तुटायची वेळ येते तेव्हा अहंकार तोडा, नाती नको. एवढं तरी माझ्यावर उपकार करून बघ, माझ्या डोळ्यातील आसवांमधल्या वेदना ओळखून बघ. नाही म्हणालीस तरी तू नाही दुःखी होणार मी. जगत होतो, जगत आहे, जगत राहणार. आता निरोप घेतो, दुःखी होऊ नकोस. तुझ्यासमोर मी पुन्हा येणारच नाही.